Hello and welcome to my channel. तर आज आपण सोडवत आहोत इयत्ता आठवी गणितातील सराव संच एक पॉईंट चार. प्रश्न पहिला, वर्गमुळात दोन ही संख्या संख्या रेषेवर दाखवली आहे. त्या आधारे वर्गमुळात तीन ही संख्या संख्या रेषेवर दाखवण्यासाठी खाली कृतीच्या पायऱ्या दिलेल्या आहेत. त्या पायऱ्यांमधील रिकाम्या जागा योग्य रीतीने भरा आणि कृती पूर्ण करा. तर संख्या रेषेवर क्यू हा बिंदू डॅश डॅश ही संख्या दर्शवतो. तर क्यू हा बिंदू कोणती संख्या दर्शवतो? तर वर्गमुळात दोन. पुढं काय सांगितलं आहे? क्यू बिंदूपाशी एक लंबरेषा काढली आहे. त्या रेषेवर एक एकक लांबी दर्शवणारा बिंदू आर आहे. तर क्यू बिंदूपाशी एक लंबरेषा काढली आणि तिथं एक एककावर आर हा बिंदू आहे. पुढं काय सांगितलं आहे? ओ आर जोडल्यामुळे ओ आर क्यू हा काटकोन त्रिकोण मिळतो. ओ आर क्यू हा काटकोन त्रिकोण दिला आहे. तर ओ क्यूची लांबी किती दिली? वर्गमुळात दोन आणि क्यू आरची एक. तर पायथागोरसच्या प्रमेयानुसार ओ आरची आपल्याला लांबी काढायची आहे, तर काढूया. ओ क्यूची किती दिली? वर्गमुळात दोनचा वर्ग अधिक क्यू आर एकचा वर्ग. वर्गमुळात दोनचा वर्ग म्हणजे दोन, एकचा वर्ग एक, ओ आरचा वर्ग. आता हे तीन येणार, दोन अधिक एक तीन. ओ आरचा वर्ग, वर्गमुळ हा वर्ग इकडं गेला काय येणार? वर्गमूळ. तर वर्गमुळात तीन. तर ओ आरची लांबी किती आहे? तर वर्गमुळात तीन. ओ आर वर्गमुळात तीन. ओ आर एवढे अंतर घेऊन काढलेला कंस संख्या रेषेला जेथे छेदतो त्या बिंदूला सी त्या बिंदूला सी हे नाव देऊ. सी हा बिंदू वर्गमुळात तीन ही संख्या दाखवतो. सराव संच एक पॉईंट चार मधील प्रश्न दुसरा, संख्या रेषेवर वर्गमुळात पाच ही संख्या दाखवा. आता त्यासाठी आपल्याला पायथागोरसचा प्रमेय वापरावा लागेल. पायथागोरसचा नियम तर लिहूया आपण. पायथागोरसच्या प्रमेयानुसार. आता पायथागोरसचं प्रमेय काय सांगतं? तर कर्णवर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. किती असणार आहे? क्यू आर आणि पाया काय आहे? O Q. तर त्याचप्रमाणे आपण एक पॉईंट चारमधील उदाहरण पहिल्याचा रेफरन्स घेऊन हे सोडवू, उदाहरण सोडवू.
वर्गमुळात पाच हा कर्ण आहे. पाया किती येणार तर दोन आणि उंची एक एक. वर्गमुळात पाचचा वर्ग पाच, दोनचा वर्ग चार अधिक एक पाच बरोबर पाच. तर या माहितीचा वापर करून आपण आता संख्या रेषा काढल्यावर वर्गमुळात पाच ही संख्या दाखवू. तर आता आपण संख्या रेषा काढली आहे. संख्या रेषेच्या मध्यबिंदूला शून्य ही संख्या लिहू आणि त्याला ओ असे नाव देऊ आणि संख्या रेषेवर प्रत्येक दोन सेंटीमीटरवर एक एक एकक काढू. एक, दोन, काय ते एक, दोन, एक, पूर्ण दोन. आता ओ पासून ओ पासून दोन पर्यंतच्या अंतराला आपण आर हे नाव देऊ. आता आर पासून एक लंब टाकू. तर आपल्याला पटकन त्रिकोण व्यवस्थित संख्या रेषेवर व्यवस्थित पकडून आता आपण इथं नव्वद अंशावर लंब टाकू. नव्वद अंशाच्या इथं आता ही जोडून घेऊया. शून्यापासून एक एककापर्यंत. आता कंपासमध्ये शून्यापासून ते एक एकपर्यंत अंतर घेऊन आर जिथे आरवर लंब टाकलाय तिथे आपण कंस टाकू. टाकला हा कंस. आता हा कंस टाकलाय तिथून ओ बिंदू जोडून घेऊ. आता या कंस टाकलेल्या बिंदूला आपण एक नाव देऊ, तर पी हे नाव देऊया. आता इथून आपण एक अजून एक आपण कंस टाकूया ओ बिंदूपासून. तर हे जे कंस टाकलंय हे या हे कंस वर्गमुळात पाच आणि ओ पासून पी पर्यंत हा झाला कर्ण, तर ह्याचंही अंतर आपण वर्गमुळात पाच लिहू आणि या बिंदूला आपण एस असे नाव देऊ. प्रश्न दुसरा, संख्या रेषेवर वर्गमुळात पाच ही संख्या दाखवा, आपण सोडवलेला आहे. प्रश्न तिसरा, संख्या रेषे वर्गमुळात सात ही संख्या दाखवा. त्यासाठी आपल्याला उदाहरण क्रमांक दोनचा वापर करायला लागणार. आपण वर्गमुळात पाच ही संख्या दाखवली आहे. आता पुढील संख्या दाखवू. आता हा बिंदू वर्गमुळात पाच आहे, तिथे आपण एक लंब टाकूया नव्वद अंशावर, नव्वद अंश हे जोडून घेऊ.
जोडून घेतलं. आता कंपासमध्ये शून्य ते एक एक शून्य ते एकपर्यंत अंतर घेऊ, एक एकका एवढे, आणि लंबावर आपण कंस टाकू. कंस टाकला. आता कंस टाकलेला तिथून आपण ओपर्यंत एक आणि एक रेष टाकू. आता ओपासून परत ओपासून आपण एक परत कंस टाकू. या हा कंसाला वर्गमुळात सहा, तर याला आपण नाव देऊ टी, आणि हा बिंदू आपण इथे छेदलाय त्याला क्यू नाव देऊ. आणि ही हे ओ पासून क्यू पर्यंतचे अंतर झाले वर्गमुळात सहा. वर्गमुळात संख्या रेषेवर दाखवायचे आहे. तर परत आपण कंपास घेऊ. कंपासमध्ये नव्वद अंशावर इथे आपण माप घेऊ. इथून आपण रेष काढू. परत एक एक का एवढे कंपासात माप घेऊ घेतलं. आता टी पासनं ते कंस टाकू. कंस टाकलं. परत या कंसाला आपण नाव देऊया सी नाव देऊ. आता ओ पासून सी पर्यंतचे आपण एक आडवी रेष टाकू. तर हा झाला वर्गमुळात सात हे माप. आता परत ओ पासून सीचे अंतर आपण घेऊ आणि तिथून एक कंस टाकू. कंस टाकला. आता कंस जिथे टाकलाय त्या बिंदूला आपण बी नाव देऊ आणि तिथे वर्गमुळात सात ही संख्या लिहू. तर हे झाले वर्गमुळात सातचे अंतर. तर आपण संख्या रेषेवर वर्गमुळात सात ही संख्या दाखवली आहे.